समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. सर, आपला परिचय द्या.
मी Vikas Sahebrao Maske, Managing Director of Henex International Technologies Private Limited.
अच्छा, ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आपली काय काम करते ते थोडं दर्शकांना सांगा ना.
प्रायव्हेट लिमिटेड कंपनी ही मल्टिपल सेक्टर्समध्ये काम करते. सध्या आम्ही लॉजिस्टिकमध्ये काम करत आहोत आणि आता नुकतंच एस टी पार्सल सेवेचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते आपल्या कंपनीला मिळालेलं आहे.
अच्छा, एस टी पार्सल महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यापर्यंत तुम्ही लॉजिस्टिक पोहोचवलेलं आहे, बरोबर?
येस येस येस.
तर आता ह्या ॲग्री लॉजिस्टिक कॉन्क्लेव्हमध्ये आपली काय भूमिका आहे?
आम्हाला असं वाटतं की एखाद्या शेतकऱ्याचा माल एका दिवसामध्ये कसा शहरापर्यंत कसा पोहोचू शकतो याच्यावरती आम्ही थोडासा कॉल घेतो किंवा आम्ही त्याच्यावर प्रयत्न करत आहोत की साधारण एखाद्या शेतकऱ्याला काही गोष्ट हवं असेल तर ई कॉमर्समध्ये ॲमेझॉन, फ्लिपकार्ट जसं घरोघरी सामान देत आहेत तसं आम्हाला या पार्सल सेवे एस टी मार्फत एस टी तर्फे आम्हाला तो माल शेतकऱ्यांपर्यंतही पोचवायचा आणि शेतकऱ्यांचा माल लोकांपर्यंत पण पोचवायची व्यवस्था करायची आहे आम्हाला. तशी सप्लाय चेन आम्ही डेव्हलप करायचा प्रयत्न करतोय.
अच्छा, पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आपण हे
हो, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात आता टोटल सोळा हजार बसेसचं फ्रिक्वेन्सी आहे. आता पाच हजार नवीन नुकतेच आता पुढच्या साधारण सहा महिन्यामध्ये येत आहेत. असं टोटल नेटवर्क आहे. तर त्यानुसार आम्हाला हां एकवीस हजार बसेस आपल्याकडे असणार आहेत.
सोळा आणि पाच, अच्छा, एकवीस हजार बसेस असणार आहेत. आणि प्रायव्हेट दर आणि आपल्या दरामध्ये काही फरक आहे का भावामध्ये?
खूप फरक आहे साहेब. प्रायव्हेट दरामध्ये तुम्हाला पर के जीनुसार रेट साधारण आखला जातो. आमच्याकडे आता काय फ्रिक्वेन्सी पाच किलो, दहा किलो, वीस किलो, पंचवीस किलो अशा स्वरूपात आम्ही रेट आकारलेले आहेत. तुम्ही साधं जर पाहिलं तर वीस किलोपर्यंत साधारण आम्ही फक्त एकशे वीस रुपये आकारतोय आणि ते किलोमीटर वाईज असते साधारण.
अच्छा, आपण शेतकऱ्याच्या दारापर्यंत जाणार का?
शेतकऱ्यांच्या दारापर्यंत आपण जायचा प्रोटोकॉल तयार करतो आहोत.
म्हणजे आता सध्या आपण शेतकऱ्याच्या दारापर्यंत नाही, शेतकरी तुमच्यापर्यंत शेती माल आणून द्यावा लागेल.
हां, बस स्टॉप बस स्टँडपर्यंत. पण आता आम्ही पुढच्या महिन्यामध्ये असं करतोय की शेतकऱ्याचा माल त्याच्या घरनं आम्ही पिकअप करू आणि त्या लोकेशनला ते डोअर टू डोअर डिलिव्हरी करू.
अच्छा, म्हणजे तुम्ही शेतीच्या बांधावर जे वाक्य वापरलं जातं महाराष्ट्रामध्ये, शेतीच्या बांधावर आपण सेवा देणार आहात.
बांधावर. बरोबर बरोबर सेवा देणार आहोत आम्ही.
गुड, ही चांगली गोष्ट आहे महाराष्ट्रासाठी की शेतीच्या बांधावर सर सेवा देणार आहेत. तर शेतकऱ्यांनी याचा नक्कीच फायदा घेतला पाहिजे. आणि आज ह्या ॲग्री लॉजिस्टिक कॉन्क्लेव्हमध्ये इथून आपण काय म्हणजे अपेक्षित काय करता इथून आज?
अपेक्षित हेच करतो की आतापर्यंत जेवढ्या एफ पी सीच वगैरे जोडलेलं आहे तिथपर्यंत ही इन्फॉर्मेशन गेली पाहिजे आणि या संधीचा कुठेतरी तुम्ही फायदा घेतला पाहिजे.
अच्छा, ह्याचं हेडक्वार्टर कुठे आहे सर आपलं?
पुणे.
पुण्यामध्ये. पुण्यामध्ये थोडा पत्ता सांगाल का?
नवले I T पार्कला आपलं हेड ऑफिस आहे आणि प्रत्येक स्टेशनला आपलं पुढच्या महिन्यामध्ये पार्सल ऑफिसचं युनिट असणार आहे बस स्थानकावरती.
प्रत्येक बस स्थानकावर.
हा,
अच्छा, समृद्ध व्यापारला संपर्क केला आणि आपण एवढी छान सुंदर माहिती दिली त्याबद्दल आपले आभार. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.